मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे यांच्या सर्वांच्या घरामध्ये चांगला असा मंगळागौरीचा कार्यक्रम चालू झालेला असतो आणि त्यासाठी त्यांच्या घरी सर्वजण मानिनीच्या मैत्रिणी देखील जमलेल्या असतात. त्यानंतर त्यांनी मंगळागौरीची पूजा करून खेळाला सुरुवात करतात. सर्वात आधी त्या बायका म्हणतात, आता तुमच्या बहिणी बहिणीच्या फुगडीपासून सुरुवात होऊ दे. त्यामुळे ती काव्या आणि नंदिनी फुगडी घालतात आणि त्यानंतर त्यातली एक बाई म्हणते, ठीक आहे, आता ही फुगडी तर झाली, पण तुम्ही जावा जावा देखील आहात, मग आता जावाची देखील फुगडी तुम्हाला पुन्हा एकदा घालावी लागेल आणि त्यानंतर तुम्ही सासू आणि सुनांनी मिळून देखील फुगडी घालायची आहे असं त्या त्यांना सांगत असतात. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मानिनी, काव्या आणि ती नंदिनी तिघीजणी देखील फुगडी घालतात आणि ही झाल्यानंतर आणखी इतर खेळ देखील त्या खेळतात. खुंटण मिरचीचं देखील ते रिंगण घालून खेळ खेळतात आणि त्या रिंगणातनं त्या काव्याला आणि त्या नंदिनीला बाहेर जाऊ देत नाहीत. त्यानंतर लाटण्याचा आणि त्यानंतर गोल घुमण्याचा देखील त्या तो खेळ त्या ठिकाणी खेळत असतात. आणि त्यानंतर इकडे मानिनी तर फारच आनंदामध्ये असते. सूप झेलण्याचा देखील खेळ खेळतात. त्यानंतर ती म्हणत असते, मोठ्या जाऊबाई जरा सावकाश, नाहीतर तुम्ही हरतान, असं ती नंदिनी त्या काव्याला म्हणत असते. त्यानंतर इकडे सर्वजण अतिशय आनंदाने खेळामध्ये मग्न झालेले असतात.
आणि
त्यानंतर इकडे मानिनी देखील तोच खेळ खेळण्यामध्ये गुंग झालेली असते आणि इकडे त्या जीवाला आणि पार्थला मात्र ह्यांचा हा खेळ बघायचाही असतो आणि त्या खेळामध्ये सामील देखील व्हायचं असतं. त्यामुळे ते विचार करत असतात की आता नेमकं काय करावं जेणेकरून आपल्याला घरामध्ये यायला आई परमिशन देईल आणि आपण त्या खेळामध्ये पार्टिसिपेट देखील करू शकू. त्यानंतर सर्व खेळ खेळून झाल्यानंतर त्या बायका म्हणतात, चला आता काव्या तू नाव घे. त्यावर ती म्हणते, प्लीज आई नको, कारण मला असं काही घेता येत नाही, ते फार अवघड आहे, ते शब्द जोडणं वगैरे ते मला चालत नाही, ताई तूच घे, असं ती तिच्या ताईला सांगते. त्यावर त्या म्हणतात, नाही काव्या, तू ह्या घरची मोठी जाव आहेस, मोठी सून आहेस, त्यामुळे ह्याची सुरुवात तर तुझ्यापासनं झाली पाहिजे, असं सर्वजण म्हणत असतात. त्यावर ती मानिनी म्हणते, काव्या तुला जसं सुचल तसं तू घे, माझ्या मैत्रिणी काही तुझ्यावर हसणार नाहीयेत, असं तिला सांगतात.
तर ती काव्या म्हणते, ठीक आहे, तुम्ही एवढा मला आग्रह करत आहात तर मी नक्कीच नाव घेईल, पण मी फक्त प्रयत्न करत आहे. त्यानंतर ती नाव घ्यायला सुरुवात करते. त्यावर ती म्हणते, माप ओलांडून आले घरामध्ये मन तळ्यात मळ्यात, शोधते जगात एक ओळखीची खूण, आता शोधते जगात एक अनोळखीची खूण, पार्थ रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. त्यानंतर त्या मानिनी काकू त्या नंदिनीला म्हणतात, ए चल ग आता तुझी बारी, तू देखील नाव घे. त्यावर ती नाव घेते आणि म्हणते, तर ती नंदिनी सर्वांना सांगते, सासरे माझी हौशी, सासू आहे प्रेमळ, इथल्या हवेला देखील येते सुखदुःखाचा दरवळ, दर दिवशी मन करते कोरी कोरी पाटी आणि चाचपते पुन्हा जुळलेल्या लग्नगाठी आणि रोज करते नव्याने सुख पेलण्याचा सराव, तुमचा मान राखून घेते जन्मंजय रावांचं नाव, असं ती नाव घेते.
त्यानंतर
आणि त्यानंतर तिचं हे नाव ऐकून इकडे पार्थ आणि जीवांना तर त्यांच्या त्या बायकांच्या खेळामध्ये जायचं असतं आणि आपापल्या बायकांबरोबर फुगडी देखील घालायची असते. त्यावर मग ते एक शक्कल लढवतात. ते वसू आत्यांची आणि रम्याची साडी घालून तिथे येतात. त्यानंतर बायका त्यांना विचारतात, काय गं वसू, तू एवढा उशीर का केला आणि रम्या तू असा पदर का घेतला आहेस?
तिथल्या
त्यावर ते काहीच बोलत नाहीत. त्यानंतर त्या बायका म्हणतात, जाऊ देत, आता आलाच आहेत तर तुम्ही नंदिनी आणि काव्या ह्यांच्यासोबत देखील घाला एक एक फुगडी. त्यानंतर त्या दोघीजणी देखील त्यांच्यासोबत फुगडी घालतात आणि फुगडी घालताना त्यांच्या डोक्यावर जो पदर त्यांनी घेतलेला असतो तो पडतो आणि त्यानंतर त्या दोघांना तिथे पाहून मानिनी काकू त्यांच्यावर ओरडतात, त्यांना रागवतात
आणि त्या दोघांना त्या वेशामध्ये पाहून सर्व बायका हसायला लागतात. त्यानंतर त्या मानिनी काकू त्यांना म्हणतात, घोड्यांनो तुम्हाला जरा देखील लाज वाटली नाही का, अशा साड्या घालून इथे आला आहेत. त्यावर त्या एक काकू म्हणतात, अशा साड्या घालून नवरी बायकोसोबत जे फुगडी घालतात ते असे मी पहिलेच लोक पाहिलेले आहेत, तसं त्या काकू म्हणतात. त्यानंतर ते म्हणतो, जीवा आमची ही फॅन्टसी आज पूर्ण झाली, आम्हाला असे कपडे बायकांचे घालावे लागले, तेही आमच्याच बायकांसोबत फुगडी घालताना देखील आई नको म्हणत आहे. त्यावर त्या म्हणतात, अरे घाला तुम्ही खुशाल, पण आता आज सण फक्त बायकांचा सण आहे आणि बायकांच्या मध्ये काय आहे तुमचं, तुम्ही पटकन घरी जा असं त्यांना सांगतात. त्यानंतर ते म्हणतात, आता जर तुम्ही घरी गेला नाही तर मी देखील माझी फॅन्टसी तुम्हाला दाखवेन. त्यावर तो म्हणतो, मला माहीत आहे आई, आता जर आम्ही पुढच्या एक मिनिटाच्या आत वरती गेलो नाहीत तर तू आम्हाला बदड बदड बदडणार आहेस, पण तू काळजी करू नको, आम्ही तुझ्या हाती लागणार नाही. तसं म्हणून ते दोघे जणे देखील तिथनं पळून जातात. आणि त्यानंतर इकडे त्या वसुआत्या आणि रम्या इकडं दुरूनच ह्यांचा सर्व आनंद बघत असतात आणि त्या वसुआत्या तिला आनंद बघून स्वतःच्या मनातच म्हणते, मानिनी तुझा आणि काव्याचा हा आनंद मी फार काळ टिकू देणार नाही, असं मी काहीतरी करेल की तू स्वतःच काव्याला घराबाहेर हकलून देशील, असं ती म का वसुआत्या तिलाच म्हणत असते स्वतःच्या मनाशीच. त्यानंतर इकडे मानिनी थकलेली असते फारच, दिवसभर त्यांच्या इथे प्रोग्राम असतो, त्यामध्ये तिने फुगड्या देखील घातलेल्या असतात, त्यामुळे तिचे पाय दुखत असतात.
तर ते विक्रम काका त्या काकूंना पाय चेपून देतात. त्यावर ते म्हणतात, तर त्या काकू काकांना म्हणत असतात, बास झालं आता. त्यावर ते काका म्हणतात, करू देत ग मला तुझी सेवा, मला माहीत आहे तू अगदी बेभान होऊन खेळली असणार. त्यावर त्या म्हणतात, हो ते तर खरंच आहे आणि तुम्हाला सांगू का, माझ्यापेक्षा जास्त तर नंदिनी आणि काव्या खुश होत्या. मला तर वाटलं आता त्यांना हे करायला आवडते की नाही, पण त्यांना हा सण अगदी आनंदाने आणि व्यवस्थितपणे पार पाडला आणि एवढंच काय तर सगळ्या खेळामध्ये सहभागी देखील झाल्या असं ते विक्रम काकांना सांगते. त्यावर त्यांनी अगदी फार छान हा खेळ तर खेळल्यास, पण शेवटी उखाणे देखील घेतले असं ती विक्रम काकांना सांगते. त्यावर ते म्हणतात, मग माझ्या सुना हुशारच आहेत. त्यानंतर ते विचारतात, पण आपले लेकरं कुठे आहे? त्यावर ती सांगते, त्यांचं तर तुम्ही नाव देखील घेऊ नका. तुमच्या घोड्यांनी काय केलं तुम्हाला माहीत आहे का? त्यांनी तर चक्क आज बायकांचाच वसू आत्यांचा आणि रम्याची साडी घालून आमच्यासोबत खाली आले आणि फुगडी देखील आपापल्या बायकांसोबत खेळली. त्यांना तर थोडं देखील भानच राहिलेलं नाहीये. तुम्ही आता त्यांना चांगलं रागवा, तुम्ही हसणं आधी बंद करा बरं असं ती त्या विक्रमला सांगत असते. त्यावर विक्रम म्हणतो, आपापल्या बायकांसाठी बायकांच्या सोबत आनंद घेण्यासाठी जरी त्यांनी एखादा आगाऊपणा केला तरी देखील काही हरकत नाही, असू देत मानिनी असं ते काका त्या मानिनी काकूंना सांगत असतात. त्यांना तर कोणत्या वेळेस कसं वागावं ह्याचं जरा देखील भानच राहत नाही, अगदी तुमच्यासारखेच झालेले आहेत. त्यावर ते काका म्हणतात, नाही नाही, हे मला अजिबात मान्य नाही, ते माझ्यासारखे तर बिलकुलही नाही आहेत असं ते मानिनी काकूंना म्हणत असतात. त्यानंतर ते काका म्हणतात, पण एक गोष्ट मात्र आहे, आता माझी मनू हळूहळू म्हातारी होत चाललेली आहे. त्यावर त्यांचं हे बोलणं ऐकून काकूंना राग येतो आणि काकू त्या काकांना म्हणतात, मग तुम्ही काही अगदी राजबिंडे तरुण राहिलेले आहात की काय? त्यावर ते काका म्हणतात, विषयच नाही, एकदा बघ तरी, असं कोणी मला म्हणेल का की माझं एवढं वय आहे? त्यावर त्या काकू म्हणतात, असं वाटतंय की तुम्ही खूप दिवसांपासून स्वतःचा चेहरा आरशामध्ये पाहिलेला नाहीये असं त्या काकू त्या काकांना म्हणून हसत असतात. त्यानंतर अचानक हसता खेळता काकांचा चेहरा मूड ऑफ होतो, त्यांचा चेहरा उतरतो. त्यावर त्या काकू त्यांना विचारतात, काय हो, काय झालं, तुमचा असा अचानक चेहरा का बरं उतरला आहे? त्यावर ते काका काकूंना सांगतात, त्याचं काय आहे ना, मागचे गेले दिवस आपल्या घरामध्ये जे काही झालं ते मला अचानक आठवलं.
त्यानंतर
तर ते म्हणतात, मला खरंच माफ कर, मी ज्यावेळेस चिडलो होतो त्यावेळेस तुला फारच बोललो, रागवलो, वाटेल तसं तुझ्याशी वागलो, मला माफ कर मानिनी. त्यावर ती म्हणते, मी सुद्धा तुमची माफी मागते विक्रम, खरं तर मी तुमच्यावर असं रिॲक्ट व्हायला नको होतं, पण मी तरी काय करणार, तुम्हाला वसुताईंपुढे ह्या नंदिनीची बाजू दिसतच नव्हती.
तर ते म्हणतात, खरं तर मी नंदिनीवर असा अविश्वास दाखवायला नको होता, पण तू मात्र कायमच तिच्यासोबत उभी राहिलीस अगदी ठामपणे. त्यावर ते म्हणतात, पण नंदिनी आणि आपले घोडे, बाकीच्या दोन सुना आणि ते कुठे आहेत सर्वजण? त्यावर ते सांगतात, ते बाहेर गणपतीच्या डेकोरेशनची तयारी करत आहेत. आणि इकडे पार्थ, नंदिनी आणि मिथुन काका, श्रेया सर्वजण मिळून गणपतीचं स्टेज बनवत असतात, त्याच्यामध्ये बिझी असतात. त्यावर ती श्रेया त्याला म्हणते, पार्थ दादा मला माहीत आहे तू देखील लहानपणी असाच ह्या गणपतीचं स्टेज बनवायचाच, मला जीवाने तुझ्या सर्व काही लहानपणीच्या गोष्टी किस्से सांगितलेले आहेत, असं म्हणून त्या पार्थवर ती श्रेया हसायला लागती. त्यावर त्या पार्थला फारच राग येतो आणि तो म्हणतो, खरं तर हे सर्व त्या जीवाने सांगितलं आहे, पण खरं तर हे सर्व जीवाच करत असायचा, मी तर माझं माझं चांगलं स्टेज बनवत असायचो, पण हा जीवा मध्ये मध्ये येऊन सारखं पसारा करायचा, काही ना काही राडा घालून ठेवायचा आणि त्यानंतर तो मला म्हणायचा की दादा मी तुझी मदतच करत आहे, त्यामुळे त्याला रागवण्याचा प्रश्न देखील येत नव्हता, पण आता बास मी देखील तुला त्याचे सर्व किस्से सांगणार आहे. त्यानंतर तो म्हणतो, हा मदतीच्या नावाखाली माझं कामच वाढवून ठेवायचं, असं तो त्या नंदिनीला आणि सर्वांना सांगतो. त्यावर त्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी म्हणते, खरं आहे पार्थ तुमचं, पसारा घालण्यामध्ये त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. त्यावर मिथुन काका त्या नंदिनीला म्हणतात, खरे असं वाटतंय तुला अनुभव आला आहे. त्यावर ती हसून म्हणते, अर्थातच काका. त्यानंतर ते काका म्हणतात, पण नेमका कुठं आहे जीवा? त्यावर ती सांगते, ते सध्या त्यांनी त्यांच्या हाताने मोदक बनवलेले आहेत, ते त्यांच्या मित्रांना द्यायला गेले आहेत. त्यानंतर ती म्हणते, चला आता आधी मी दुसरीकडचे दोन दोन घरचे स्टेज बनवायचे, मला आता आणखी एका घरचं स्टेज बनवावं लागणार आहे. त्यावर ते मिथुन काका म्हणतात, नेमकं तू काय म्हणतेस? त्यावर ती सांगते, मी आनंद निवासमध्ये देखील मलाच गणपती बसवायचा आहे काका. त्यावर ते म्हणतात, हो खरं आहे, मी विसरलो. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहे की इकडे सर्वजण गणपतीला आणण्यासाठी त्याच्या आगमनासाठी तयार झालेले असतात. सर्वांनी सुंदर साड्या कुर्ता असं घातलेलं असतं आणि त्यानंतर इकडे वसुआत्या त्यांना पाहून स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, आता मोठ्या उत्साहाने जात आहात, पण त्याच्यानंतर येताना मात्र तुमचे चेहरे कसे पडलेले असतील ते बघाच. त्यानंतर इकडे
पार्थ आणि काव्या काव्या त्याला म्हणत असते आपण एक फोटो घेऊयात का? त्यावर तो म्हणतो नक्कीच, पण तो म्हणतो आपला कोण बरं इथे फोटो काढेन. आणि तेवढ्यामध्ये जो डिवोर्स लॉयर त्या काव्याने हायर केला होता तोच तिथे येतो आणि म्हणतो मी कशासाठी आहे, द्या इकडे तुमचा मोबाईल. त्याला असं अचानक समोर पाहून ती काव्या आणि पार्थ दोघांचा मूड ऑफ होतो, ते शॉक झालेले असतात. आणि इकडे नंदिनी आणि जीवा गणपती आनंद निवासमध्ये बसवायला गेलेले असतात. त्यावेळेस त्या नंदिनीची लॉयर देखील तिथे तिला भेटते, त्यामुळे त्यांचाही मूड ऑफ झालेला असतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.